कराड शहर सह्याद्री पी.डी. पाटील पॅनेलचा संवाद मेळावा संपन्न होत आहे. प्रथमतः उपस्थित सर्व सभासदांना, मान्यवरांना आज गुढीपाडवाच्या शुभ मुहूर्ताचं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. तसेच आज कुलस्वामी ज्योतिबाचा पण रविवार आहे. मंगळवार पेठेत कन्या शाळेत हा संवाद मेळावा संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी अनेक दिवस झालं, म्हणजे फेऱ्या आपल्या कार्यकर्त्यांच्या सभासदांच्या घरी 2 वेळा झालेल्या आहेत. मी आज या ठिकाणी या कार्यक्रमास उपस्थित असलेले या पॅनेलचे मार्गदर्शक माजी सहकार व पणन पालकमंत्री माजी बाळासाहेब पाटील, तसेच व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि महत्त्वाचे उपस्थित असलेले सर्व सभासद बंधू भगिनी व पत्रकार, आज या ठिकाणी हा कारखाना 52 वर्ष झालं सुरू आहे. 1972 1952 साली स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी संकल्पना मांडली आणि हा कारखाना सुरू झाला. यावेळी पी.डी. पाटील साहेबांना त्यावेळी त्यांचे सहकारी विश्वासू होते, त्यांचे व त्यांच्या सहकाऱ्यांनी यावेळेला हा कारखाना उभारणी करण्यासाठी सर्व प्रयत्न केले आणि चांगल्या पद्धतीनं हा सह्याद्री कारखाना चालू लागला. सुरुवातीला 1250 टन गाळप झालं, त्याच्यानंतर वाढत वाढत आज 10 ते 12 हजारपर्यंत आपला आकडा गेलेला आहे. म्हणजे आता कारखान्याचं काम एक्सपान्शनचं चालू आहे अंतिम टप्प्यात, परंतु हे काम विरोधक टीका करतात की इतके वर्ष झाले का अजून झालं नाही, परंतु काम कायम व भरवशाचं काम होणार आहे, त्यामुळे ह्याला वेळ लागणार आहे, परंतु कायमचा हा विषय मिटणार आहे आणि ऊस वाढ जी होती आपली ती वेळेवर तोड होईल. कारखान्यामध्ये आलेला अनुभव संदर्भात कारखान्याचे ऊस लागण झाली की प्रोग्राममध्ये लगेच नोंद होते. तसेच ऊस तोड झाल्यानंतर वजनाच्या स्लिपा तुम्हाला मोबाईलवर लगेच मेसेज येतात आणि ऊस गेल्यानंतर वजन काटासुद्धा तुम्हाला मोबाईलवर एवढ्या सुविधा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीप्रमाणे केलेल्या आहे. आणि कारखाने इतर जे आपण महाराष्ट्रातले बघतो त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यात जास्त दर देणारा आपला सह्याद्री सहकारी साखर कारखाना आहे. चांगला दर आता तर 3204 दिला आहे, आणखीन 50 देणार आहेत. म्हणजे सर्व बाबतीत सर्वांगीण विकास करण्यासाठी हे माननीय बाळासाहेब पाटील यांनी हा वारसा चालवलेला आहे. त्यांचे सर्व सहकारी संचालक कर्मचारी यांनी सहकार्य केलं. आजसुद्धा येत्या 5 तारखेला शनिवारी मतदान आहे. हे मतदान कराड शहराचं 9 नंबर शाळेत होणार आहे आणि सकाळी 8 ते 5 टायमिंग आहे. आणि त्यामध्ये आपण सर्वांनी सकाळपासूनच जे बाहेर असतील त्यांना आदल्या दिवशी बोलवून घ्या किंवा ज्यांना कुठं दुपारी बाहेर जायचं आहे, एकही मत राहता कामा नये. सर्वांनी कपबशीच्या चिन्हावर शिक्का मारून आपले 21 उमेदवार आहेत. बाळासाहेब पाटलांनी उमेदवार जे घेतलेले आहेत 21, हे सर्व समतोल राखून सर्व समावेशक, सर्वांना नवीन चेहऱ्यांना संधी दिलेली आहे, सर्व चांगले उमेदवार या ठिकाणी निवडलेले आहेत. आणि विशेष म्हणजे 107 उमेदवार जे डमी होते आपले, ज्या दिवशी अर्ज काढायला 21 तारखेला मुदत होती, एका तासात सगळ्यांनी अर्ज काढले आणि ज्या लोकांनी अर्ज काढून निवड केलेल्या उमेदवारांना पाठिंबा दिला, ह्या त्यांच्या आधी ह्या लोकांनी कामाला सुरुवात केली. म्हणजे असं एक खंबीर नेतृत्व, विश्वास असलेलं अभ्यासू नेतृत्व आपलं बाळासाहेब पाटील त्यांच्याकडे आहे. सर्व संचालक जे निवडलेले आहेत ते चांगले आहेत, सर्व भागातले, सर्व समावेशक आहेत. आणि दुसरी विषय म्हणजे विरोधकांना आपल्याबद्दल टीका करायला कुठलाच मुद्दा नाही आहे. टीका जरी केली तरी त्यामध्ये काय तथ्य नाही. त्यांना जर आपल्याला शिरकाव करून द्यायचं नाहीच, परंतु इथून पुढे जरी इलेक्शन झालं तरी तिकडं कारखान्याकडे त्यांनी बघू नये, कारण आपण ठरवलं पाहिजे सभासदांनी की इतक्या चांगल्या पद्धतीने कारखाना चाललेला आहे आणि चालणार आहे, मग तुम्ही इकडं कशाला राजकीय अड्डा बनवण्यासाठी येत आहे? तुम्ही तुमचं बघा ना काय असेल ते तिकडं. आणि प्रत्येक इलेक्शनचा विषय वेगळा असतो. मगाशी दाऊदभाईंनी सांगितलं की माझी लाडकी बहीण, तो विषय आमदारकीचा वेगळा होता, परंतु ह्यावेळेस ते आता होणार नाही. सगळं वातावरण बदललेलं आहे. आत्ताच्या घडामोडी जर पाहिल्या तर पुढच्या वेळेस बाळासाहेब पाटील नक्की आमदार होतील असं वातावरण आपल्याला या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि बाळासाहेब पाटील ज्या वेळेला सहकार मंत्री होते त्यावेळेला अनेक संस्था, अनेक सहकारी कारखान्याचे काम केलेले आहे. शेवटी पी.डी. पाटील साहेबांनी एक वारसा दिलेला आहे. त्यांचे बंधू असतील, सर्व संचालक असतील, कर्मचारी असतील, सगळ्या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने न्याय मिळालेला आहे. आज मला आठवण येते, कराड नगरपालिकेचा विषय नाही आपण मुद्दा मांडतो. आम्ही नगरपालिकेत आता 20-25 वर्ष आले, बरेच सहकारी या ठिकाणी बसलेले आहेत. त्यावेळेला काम करताना 91ला मी होतो नगरसेवक, 85 नंतर 91 निवडून आलो. स्वर्गीय पी.डी. पाटील साहेब नगराध्यक्ष होते आणि स्टँडिंगचा विषय होता हद्दवाढीचा आणि पाणी कनेक्शन किती वाढायचं आहे हे आम्हाला सुभाष पाटील काका पण होते, आम्हाला काय जरा समजेना, म्हणजे काय लक्षात येईना काय करावं, CO होते. तर साहेबांनी बोलवलं आणि सांगितलं की 50 वर्षानंतर किती घरं वाढतील, किती वस्ती वाढेल आणि काय होईल हे त्यांनी त्यावेळेला सुचवलं होतं. म्हणजे एवढं भविष्यातला अभ्यास त्यांच्याकडे होता आणि त्या पद्धतीनं आम्हाला त्यांचं मार्गदर्शन आजही आठवण येते. आजही आम्हाला साहेबांनी दिलेलं नगरपालिकेतलं जी दिशा आहे त्या पद्धतीनं आणि साहेब कधी सगळ्यांना विश्वासात नगरसेवकांना घेऊन, जरी आम्ही नवीन असलो तरी आम्हाला समजावून सांगून आम्हाला एक दिशा दिलेली आहे. आपल्या नशिबानं आपलं हे पी.डी. पाटलांच्या आपण ह्यात काम केलेलं आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये 42 43 वर्ष नगराध्यक्ष असलेले, लिमकामध्ये नोंद झालेले एकच पी.डी. पाटील आहे. तर त्यावेळेला हे नगरपालिकेनंतर आम्ही सह्याद्री कारखान्यामध्ये सुद्धा आता मी पहिल्यापासून आहे. मला आठवतं मी 1997ला जे असाच विरोध झाला होता, परंतु त्या रहिमतपूरला जाहीर सभा होती कारखान्याची, त्यावेळेला आम्ही सगळे एकत्र गेलो आणि त्यावेळेला एवढी मोठी सभा झाली की एकतर्फी आपली निवडणूक भरघोस मतांना आपल्या त्यावेळेला पी.डी. पाटील साहेबांचं पॅनल आलं. मानसिंग दादांनी मगाशी सांगितलं की पी.डी. पाटील आपण नाव का दिले, तर तिथलं नाव योग्यच आहे. पी.डी. पाटील हे आज ह्या कार्यक्षेत्रामध्ये 6 गटात मतदान आहे, 5 तालुके आहेत, 191 खेडेगावामध्ये मतदान आहे. बाळासाहेब पाटलांनी मी नेहमी बघतो, व्हॉट्सअप असेल, परत फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, पेपरमध्ये बघतो की 101 सभा तरी आत्तापर्यंत झाल्या असतील आणि इतका अभ्यास करून हे केलेलं आहे की त्यांना त्यामध्ये PhD मिळायला पाहिजे असं मला तो वाटायला लागलं आहे. कारण प्रत्येक गावात जाऊन त्यांनी सभासदांना कारखाना स्थापन झाल्यापासून आजपर्यंत रेकॉर्ड, किती वर्ष म्हणजे किती ऊस वाढत चालला आहे, काय अडचणी येतात, काय समस्या असतात, कशा सोडवल्या पाहिजेत, हे अगदी व्यवस्थित, अगदी खटाव तालुका असू दे, कडेगाव असू दे, ज्या त्या खेडेगावामध्ये चांगला त्यांना प्रतिसाद मिळत आहे. एक व्हॉट्सअपला परवा बातमी आली होती, तारगावचे एक व्यक्ती आहे, काहीतरी मोरे काहीतरी नाव आहे, 70-80 वर्षाचे व्यक्ती आहे. मला वाटतं साहेबांनी त्यावेळेला त्या गावावर फार मोठी अडचण संकट आलं होतं, पी.डी. पाटील साहेबांनी त्यावेळेला त्यांना मदत करून सगळी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आज आपले हे कार्यक्षेत्र आहे, त्यात 32 ते 34 जलसिंचन उपसा योजना सुरू आहे. अशा पद्धतीनं हे कामं चांगली चाललेली असताना विरोधकांना काय मुद्दा नाही आणि त्यांचा गोंधळ त्यांच्यापाशी. तिसरा एकच मुद्दा मांडून मी थांबतोय की परवा शुक्रवारी 5 वाजता विट्स हॉटेलवर आमची पृथ्वीराज चव्हाण बाबाला मानणारे सर्व कराड दक्षिण उत्तरमध्ये सह्याद्री कारखान्याच्या सभासदांचा मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये आम्ही सगळेच होतो, काँग्रेसचे पदाधिकारी, सर्व कार्य जवळजवळ 500 ते 700 सभासद उपस्थित होते आणि त्यामध्ये आमचा असा ठराव झाला. अगदी सर्व सभासद शेतकऱ्यांना विचारलं प्रत्येक गावातल्या किंवा तुमचं काय मत आहे, सह्याद्रीची निवडणूक आहे, तुमचं काय मत आहे, तर प्रत्येकाने सांगितलं की आपण कारखाना जे चांगले चालवतात बाळासाहेब पाटील यांच्या पी.डी. पाटील पॅनेलला कबशीला आपण सहकार्य करायचं आहे असं सगळ्यांनी सांगितल्यानंतर आम्ही तो एकमताने ठराव केला. ठराव केल्यानंतर म्हणजे त्यावेळेलाच वातावरण एकतर्फी झालं आणि एक ठराव करून पृथ्वीराज चव्हाण गटाचे जवळजवळ 90% कार्यकर्ते आज आपल्या बॅनरवर पृथ्वीराज चव्हाणचा फोटो आहे आणि आपण त्या पद्धतीने सगळे कार्यकर्ते आपल्या पृथ्वीराज चव्हाण सगळे या ठिकाणी कब्बशीच्या मागं आहेत. मला आता एकच मुद्दा सांगायचा आहे, तो वादाच आहे. विरोधी पक्ष पॅनलमध्ये बाबांचा फोटो लावला जातो. आमचं आता त्याशी असं ठरलं आहे की यांचा काय पक्षाचा काय संबंध राहिलेला नाही. कराड उत्तरमध्ये एक 4-5 जणच ते उमेदवार असल्यामुळे लावतात, परंतु बाबाला आम्ही सांगणार आहे की ह्यांना नैतिक अधिकार कुठलाच राहिलेला नाही. कारण का तर तुम्ही डायरेक्ट भाजपच्या लोकांवर पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्या कमळाचं चिन्ह मागे आणि पुढे पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसचे म्हणून बसताय, तिथे तुमचा विषय संपलेला आहे. त्यांचा आम्ही राजीनामाच घेणार आहे आणि सगळी नवीन कमिटी करणार आहे. अशा पद्धतीनं सर्वीकडून आपल्याला या ठिकाणी पाठिंबा आहे, तरी पण आपण घाळ राहायचं नाही. रात्र वैरायची आहे, जरी वातावरण चांगलं असलं आणि त्यांची किती पॅनल झाली तरी आपल्याला सर्व कार्यकर्ते आपण एकत्र बसून वरचेवर जे मतदान होणार आहे शनिवारी, आपण आणखीन सगळीकडे भेटीगाठी होणारच आहे, परंतु विरोधकांना त्यांच्या टीकेला उत्तर आपण असे द्यायचे की मतदान हे कबशीच्या चिन्हावर सगळ्यांनी 21 21 चिन्ह हे करून बॅलेट पेपरवर आहे. आता काय मशीनचा काय विषय नाही, त्यामुळे गोंधळ काय नाही, त्यामुळे सगळं आपलं बॅलेट पेपर होणार आहे. मतदान टक्केवारी आपली वाढवायची आहे. आपण आपल्या कराड शहराचं आपण काय ज्या त्या भागातले मतदान आणून कराड शहरामधील रेकॉर्ड ब्रेक मतदान टक्केवारी आपण करू आणि जास्तीत जास्त मतदान आपल्या कब्बशीला सगळ्यांनी आपण करून चांगल्या मतानं पी.डी. पाटील पॅनेल भरघोस मताने निवडून येणारच. 1 लाख टक्के, 100% म्हणतात सगळे, पण मी 1 लाख टक्के म्हणतोय. 1 लाख टक्के पॅनेल येणार आहे. फक्त कुठल्या चर्चेला अफवेला बळी पडू नका, एवढंच मी या ठिकाणी सांगतोय. आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.